नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये P C point Ambernath bond for I टीमध्ये. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एम के सी एलचं एक न्यू ऑफरिंग. त्याच्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जरा जाणून घेऊया. जेव्हा पण आपल्याला कम्प्युटरमध्ये एखादा कोर्स करायचा असेल तर आपल्या मनात फार असे प्रश्न येतात की कोणता कोर्स करावं, कोर्स किती महिन्याचा असतो, कोर्सची फी किती असणार आहे, व्हॅलिड सर्टिफिकेट मिळणार आहे का, जॉब खरंच कोर्स केल्यानंतर भेटू शकतो का, शिकण्यासाठी कोणता केंद्र चांगला आहे आणि तो केंद्र कुठे आहे वगैरे वगैरे, अशा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज या एम के सी एलच्या न्यू ऑफरिंगमध्ये मिळणार आहे. म्हणजे आता एम के सी एलच्या कोर्सेसबद्दल खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वेबसाईट्सवरती इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे, मार्केटिंगही खूप केली जाते, तरीसुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडतो की मी कोणता कोर्स करू आणि मला कोणता कोर्स खरोखर उपयोगी पडणार आहे, तर त्याचं उत्तर आता तुम्हाला भेटणं खूप सोपं होणार आहे. एम के सी एलच्या वेबसाईटवरती klic dot M K C L dot O R G त्यांनी आपल्या क्लिकच्या वेबसाईटवरती क्लिक कोर्सेसच्याबद्दल आता क्लिक ए I counsellor असा एक फीचर चॅट विथ असचा एक अनेबल करून दिलेला आहे, त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. चला तर आपण जाऊया डायरेक्ट लाईव्ह वेबसाईटवरती. तर मित्रांनो, klic dot M K C L dot O R G या वेबसाईटवरती गेल्यावरती डायरेक्टली तुम्हाला हा होमपेज भेटतो क्लिक कोर्सेसचा. आणि आत्ता एक नवीन फीचर हा इथे ॲड झालेला आहे, चॅट विथ अस. इथे तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यावरती तो तुम्हाला चॅट जी पी टीमध्ये आणि एका क्लिक ए I काउन्सिलरच्या डेस्कवरती नेतो आहे. हा आहे आपला एम के सी एलचा क्लिक काउन्सिलर. तुम्ही इकडे तुमचे प्रश्न विचारू शकता आणि त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला हा खूप अचूकपणे देणार आहे. मी कॉमर्समधून ग्रॅज्युएशन करतो आहे आणि आता माझं सेकंड इयर चालू आहे, तर माझ्यासाठी आता कोणता कोर्स कुठून सुरुवात करायला पाहिजे आणि मला कोणता कोर्स केल्याने पुढे जाऊन त्याचा फायदा होणार आहे, असा मला जरा हा प्रश्न याला विचारायचा आहे. तर मित्रांनो, माझ्या या प्रश्नाचं उत्तर आता इथे आलेलं आहे. त्यांनी मला एस वाय बी कॉमचा स्टुडंट आहे त्या हिशोबाने मला उत्तर दिलेलं आहे. म्हणजे फायनान्शियल अकाउंटिंग करिअरमध्ये मला काय कोर्स करायला पाहिजे, जर मी बॅक ऑफिस करिअरमध्ये जाण्यात इंटरेस्टेड असेल तर काय, आणि सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये जायचं असेल तर एम के सी एलचे कोणते क्लिक कोर्सेस अवेलेबल आहेत. त्याचबरोबर ते सर्टिफिकेशन वगैरे पण इथे दिलेली आहे आणि फ्री प्लेसमेंट असिस्टन्स आहे. मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे की इथे आपल्याला सांगतोय की तुम्हाला याच्याबद्दल कोर्स केल्यानंतर प्लेसमेंटचं असिस्टंटसुद्धा मिळणार आहे. पूर्ण आता माझा उत्तर हा इंग्लिशमध्ये आलेला आहे, आता मला मराठीमध्ये पाहिजे, तर मी काय करतोय, याला सांगतोय की please tell me in Marathi, म्हणजे मला मराठीमध्ये उत्तर दे.
सेम तोच जो प्रश्न होता त्याच्यावरती त्यांनी आता रिॲक्शन दिलेलं आहे आणि मला पूर्णपणे इथे क्लिकचे रिलेटेड एम के सी एलचे जे klic courses आहेत त्याच्याशी रिलेटेड यांनी पूर्णपणे मराठीमध्ये उत्तर दिलेलं आहे. बरोबर. अशा ह्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं हे तुम्हाला भेटतील. तुम्ही पूर्णपणे तुमच्या करिअरशी निगडीत किंवा तुमच्या मनातले प्रश्न इथे विचारू शकता आणि पूर्ण कन्व्हिन्स झाल्यानंतरच तुम्ही एम के सी एलच्या क्लिक कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. एक अजून महत्त्वाचं आहे की आता klic courses तीस तासाचे, साठ तासाचे, नव्वद तासाचे आणि एकशे वीस तासाचे सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला एखादा मोठा कोर्स करायचा नसेल तर तुम्ही अगदी बेसिक थर्टी तासाचा म्हणजे तीस तासाचा कोर्ससुद्धा जॉईन करू शकता. तो कोर्स कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही तुमचा कोर्स अपग्रेड करू शकता. तर मित्रांनो, हा जो फीचर एक नवीन आलेला आहे चॅट विथ अस, याचा वापर करून तुम्हीही तुमचा प्रॉपर कोर्स कोणता आहे तो निवडा आणि या टूलचा वापर करा. अशाच अजून खूप साऱ्या वेगवेगळ्या klic courses किंवा एम के सी एलच्या ऑफरिंगबद्दल माझा हा चॅनल जो आहे P C point Ambernath born for I T तुम्हाला सांगत असतं. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या प्रत्येक व्हिडिओचे इन्फॉर्मेशन वेळेवर तुम्हाला नोटिफिकेशन भेटतं.